रेशन कार्ड धारकांवर पडला संकटाचा डोंगर, आज रात्रीपासून यांचे रेशन कार्ड बंद. सरकारकडून वेळोवेळी शिधापत्रिकांबाबत नवीन नियम लागू केले जातात. अनेकांच्या शिधापत्रिकाही बंद आहेत, त्यामुळे अनेकांची नावे शिधापत्रिकेत जोडली जातात. दरम्यान एक बातमी येते जिथे रेशन कार्ड अंतर्गत तेरा हजार लोकांना दिला जाणारा लाभ बंद झालाय. रेशन हे एक अत्यंत महत्त्वाचं कार्ड आहे, ज्याद्वारे देशातील ऐंशी कोटी लाभार्थ्यांना सरकारकडून कमी किमतीत रेशन मिळतं. दरम्यान रेशन कार्डच्या माध्यमातून तेरा हजार लोकांना मिळणारा लाभ बंद करण्यात आलाय. डिजिटल व्हेरिफिकेशन केल्यानंतर विभागाने अडीच हजार रेशन कार्ड रद्द केलेत. गेल्या वर्षी सरकारने देशात रेशन कार्ड योजना लागू केली होती, ज्या अंतर्गत रेशन कार्ड धारक देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात त्यांचा रेशन वाटा घेऊ शकतात. पुरवठा विभागाकडून मागील महिन्यात रेशन कार्ड धारकांची पडताळणी सुरू करण्यात आली होती. त्यानंतर अडीच हजार रेशन कार्ड धारकांची रेशन कार्ड बंद करावी लागली होती. यापैकी तेरा हजार जणांनी गेल्या सहा महिन्यात एकाही दुकानातून शिधापत्रिकेद्वारे हस्तांतरणाची खरेदी केलेली नाही. त्यानंतर विभागाने हे पाऊल उचललंय. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार रेशन कार्ड धारकांची पडताळणी केली जाते. अशा परिस्थितीत एकतीस जानेवारीपर्यंत अपात्रांना रेशन कार्ड सरेंडर देण्याची मुभा आहे. त्यानंतर कोणताही कार्डधारक पात्र आढळल्यास त्याच्याकडून रेशन कार्ड वसुली केली जाईल. त्यामुळे एकतीस जानेवारीपर्यंत लवकरात लवकर तुमचे रेशन कार्ड जमा करा.